बाया वावरात असल्यावर अशा एकसारख्या बसतो आम्ही जेवण करायला. आणि एक भाकर खायच्या ऐवजी दोनही जातात मग.
चार.
किती खाता?
चार.
चार. हवाई सुटू राहिलेले मग.
बेसन आणा, पीठ आणा, ते बाहेर मस्त भाकरी करा, खाऊन घ्या.
आपलं वावर लय दूर आहे ना. चला, झालं मस्त जेवण आता. आता लागा लागते बापा येचाले, आराम नाही. वावरात आल्यावर आराम नाही. आज स्पेशल घेतलं फारी म्या कापूस येचाले. आणि हे नेऊन ठेवता आता एका आवडात, म्हणजे एका आवडात बरोबर खंदाडी भरते. मागं पुढे इकडे तिकडे एवढ्याल्या पराठीत फिरायचं काम नाही मग. मम्मी वा, पाहिजे का कपडा? हा, आणू का? येईन का तत लोक पण? आणि आज आणली पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल नाही आणली तर काल येईन लय फिरवलं मला वावरात इकडे तिकडे. आज सोबतच आणली. आज कशा काय फिरवती? आ या. आणत नाही मग फेकतो मी. नवीन साडी आहे तर का डबल नेसतं का ते? डायरेक्ट लोफराचा बाजार.
काय तो कोणतं खाणं सारं फवाऱ्याचंच आहे ना हो बाई.
हो.
कोणतं साजरं आहे?
चव नाही ना, काहीच नाही.
नाही काही, पहिल्यासारखं काहीच.
ते जास्त पिकव्यासाठी करतात ना मोठी माय हो.
काय तर.
पहिले कमी पिके पण खायला सापडे, पण किती धके.
धके.
मग?
आणि लगे ते फवाऱ्याचं नव्हतं पहिले. आता पहिल्यासारखी तुरीच्या दाण्याची भाजी लागते का पाय तू खाऊन. आता फक्त नवीन नवीन दोन तीन भाज्याला गोड लागते ना तुले.
ते कवडे कवडे असतात तवा.
आहेत तवा. मग पाय ते भाजी कशी लागते.
निरा फोत्रच येतात मग वर.
फोत्रच येतात मग वर.
पहिले किती रटदाणे झाले तरी अशी घट्ट भाजी आहे.
भाजी आहे. आणि आता ते फोत्र झाले की मग ते पोटाले भर कसे ढायतात चाल होय म्हणते. होय घे तांब्या.
हो.
म्हणून म्हटलं आता पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं.
पेन पाणी?
आताच पिऊन आला.
किती दूर राहिलं आता?
कोणाचं? ते ते.
आ वहिनी, या पाणी प्यायले.
पाय मग म्हणशील पाणी नाही दिलं.
हा पा किती कापूस पडेल वहिनी, हे वाटते.
सांगा बा, सगळं गेलं, काकी गेली फक्त. ते काकी ते येतच राहिले अजून.
हो ना, मग काकी इकडे चालूच आहे ना. बसतो का, बसाव का तद्रुक काकीचा ये चलो.
काय आज किती मोठा कापूस दिसला माहिती ना? हा?
दोन तीन बाया म्हटलं भरल्या गिदाड्या.
मग आता त्याला पर्याय नाही.
हो रे.
पाय मा कापूस आजचा.
हो रे बा.
चारच वटाईत पण ते.
बांधणं धरणं.
चल पुढे. हो, चकचक दिसते. खालचं वरचं मस्त दिसते. चला, लागले गठोडे काट्यावर.
हे कोणाचं आहे?
ते वंदनाबाईचं आहे वाटते. लावा.
चला या मापावाल्या बाया हो. आई, मी मालकीन नाही, मालकीन हाय.
दोन गठोडे चालली मग का फारे? दोन फारे, दोन खदाळे असते.
दोन खंदाडे आहे का? गठोडा पाय.
कोणाचा आहे सांगा लवकर.
वंदना आहे.
सोबत ते?
दुसरं मग बाबू हे माल पाय हो. गोठोडा ललताबाई.
आज तर पेन, कागद सगळं सोबतच आहे लिवायले.
हो ना, आता ते लिहिणं मग भद्रा तोंडाचे तर मापते ना.
विमलबाईचा 38. हमारा दोनों का एक साथ.
हमारा दोनों का एक.
किती भरला तुमचा?
इधर नेते बाई आता हे.
एक जण दाना पाहिजे गठोडीला येत वाटते.
हो. जातं का बा?
नाही, मी नाही.
चल बाई, आपण जाऊ. आम्ही दोघी अंदा पसारा सबन बांधू ना.
दोघी जणी जातो आणि आत्याला बंडीत आम्ही दोघी जणी जातो आता.
हा?
चला, आज निघली पैदल दिंडी, कारण की गठोडे लय मोठे झाले बंडीत. तर मग चाललो पैदल, बायासोबतच निघलो. हो, ते मग मुक्क मुक्क लवकर नाही येत घर. हो, मला वावरात नाही पाहिजे बाई बोलायला कोणी, पण रस्त्यानं पाहिजे. तू काहून पाहू राहिली, पायाचे हाल करू राहिली?
बाई, मग लय मागं पडतो मी. सकाळी आम्हाला किती रस्ता आठवला, ते वंदना बाई हाय तर घाल करू राहिली. अ वंदना बाई, आरामान चालला उंचा.
<laughs>
सडी बाई हाय. मी मागून येतो.
आली आता मेथीची भाजी मस्त गावरान, एक नंबर हिरवीगार. दाखव आई.
पहा मेथीची भाजी कशी आहे, फक्त 10 रुपये जुडी. आला आता सगळा मेथीचा भाजीचा ऊत. या मग चहा घ्यायले. चहा ठेवला मस्त आता घरी आल्यावर. आणि आज केस धुतले तिकडून आल्यावर, वावरातून आल्यावर, कारण की लय डोकं दुखत जाय माया, गरम जोराला डोकं थंडगार करून टाकलं आता. राती किती थंडी वाजो. चला मग मी घेतो आता चहा. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.